एस टी महामंडळाच्या दौंड आगाराच्या भोंगळ आणि गलथान कारभाराचा फटका सर्वसामान्य प्रवाशांना बसत असून लांब पल्ल्याच्या गाड्यांमधील प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. या प्रकरणी आगार प्रमुख गावडे यांनी कोणतीही माहिती न देता फक्त यापुढे सूचना देऊ असं उत्तर देऊन आपली जबाबदारी झटकली आहे. बीड स्वारगेट या मार्गावर धावणाऱ्या बसमध्ये अनेक ठिकाणाहून प्रवासी पुणे येथे जाण्यासाठी बसले होते. गाडीमध्ये बसताना वाहकाने दौंड येथे गाडी बदलणार असल्याबाबत कोणतीही सूचना दिली नव्हती. मात्र गाडी दौंड येथे आल्यानंतर सर्व प्रवाशांना सुनसान पडलेल्या बसस्थानकात सामानासह उतरण्यास सांगण्यात आलं आणि मोकळी बस आगारामध्ये नेण्यात आली. या ठिकाणी प्रवाशांसाठी कोणतीही सोय नव्हती. विकत घ्यायलाही साधं पाणी किंवा नाश्ता उपलब्ध नव्हते. याबाबत आगारामध्ये असलेले सहाय्यक वाहतूक निरीक्षक एकनाथ गर्जे यांना विचारलं असता त्यांना याबाबत समर्पक उत्तर देता आलं नाही. तर आगार प्रमुख गावडे यांनी यापुढे सूचना देऊ असं उत्तर दिलं. मात्र दौंडमध्ये लोकांना होत असलेल्या त्रासाबद्दल साधी सहानुभूतीही दाखवली नाही. बीड पुणे या गाडीबरोबरच शिर्डी बारामती या गाडीमधील प्रवाशांना देखील हाच त्रास सहन करावा लागला. आपल्या गाड्यांचं उत्पन्न वाढीसाठी वेगवेगळ्या युक्त्या राबवणाऱ्या महामंडळाने आणि दौंड आगाराने प्रवासी हे आपले दैवत असतात आणि स्पर्धेच्या युगामध्ये ग्राहकांना महत्त्व असतं. मात्र महामंडळाच्या एकाधिकारशाहीमुळे आडवळणी ठिकाणी प्रवाशांना अशा पद्धतीने त्रास दिला जातोय. याबाबत प्रवासी संघटना, ग्राहक पंचायत यांनी लक्ष घालून या आगाराला जाब विचारावा अशी मागणी प्रवाशांनी केली आहे.
गावडे साहेब आहेत ना?
हा बोलतोय.
तुमची एक बीड पुणे गाडी आहे, ती दौंडला बदलते गाडी, कंडक्टर ड्रायव्हर बदलतात.
हं.
मधल्या तसं जर असेल तर बाहेर मधल्या ह्याच्यातले पुण्याची सीट घ्यायलाच नाही पाहिजेत ना साहेब. प्रवाशांना त्रास द्यायचं कारण नाही काही तसं. पूर्वी दौंड बीड गाडी होती, आता तुम्ही ती बीड म, पुणे केली आहे.
हो.
त्याच्यामुळं जे आम्हाला इथं अ, आगारात उतरावं लागतंय, सगळे सामान काढावं लागतंय, माणसं आहेत, महिला आहेत, नागरिक आहेत, कशासाठी?
ते यापुढे कंडक्टरला सूचना देऊ आम्ही, तिथं बसताना सांगायला लोकांना.
जर कर्जतला जर त्यांनी सांगितलं असतं आम्हाला की ही गाडी बदलते आहे, तुम्हाला दौंडला उतरावं लागेल, तर आम्ही ह्या गाडीत बसलो नसतो, आम्ही दुसऱ्या पुण्यात बसलो असतो ना. तर काय तुमची प्रतिक्रिया, कशामुळे असं केलं जात आहे?
क्रू चेंज करताना गाडी काय प्रॉब्लेम असेल तर बदलणारच ना, चेंज असतोय तिथं.
रोज नाही बदलला जात ना गाडी, बदलू गाडी बदलत नसते, तुमचे कंडक्टर ड्रायव्हर बदलतात. क्रू चेंजिंग चेंजिंग माहिती आहे ना आम्हाला बी.
मग त्यांना जर काय वाटलं असेल गाडीत प्रॉब्लेम आलाय तर ते बदलतील, रोज नाही बदल.
गा- पण ते रोज बदलत रोज बदलतात अशी गाडी असं म्हटलं जातं ना.
नाही.
रोज गाडी बदलली जाते असं सांगितलं जातं इथं. मी आता तुमच्या डेपोतच आहे आता.
बर बर ठीक आहे, यापुढे आम्ही सूचना द्यायला पुण्यात बसतानाच लोकांना सूचना द्यायला किंवा या गाडीला क्रू चेंज आहे, मेंटेनन्स असेल तर बदलावी लागेल, सांगायला हवं आम्ही त्यांना.
गाड्या दौंडपर्यंत जर बीड पुणे दौंडच असते ही गाडी तर आम्ही त्यात बसलोच नसतो ना. आणि पूर्वी अशीच गाडी होती दौंड पुणे.
तर तुम्ही पुण्याला चाललाय का?
हो, पुण्याला चाललोय. शंभर प्रवासी आहेत, शंभर खाली उतरलेत, त्यांचं सगळं सामान आहे, महिला आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत. आता एवढ्या सगळ्याला खाली उतरू, आपण सगळं सामान घ्या, आता बसताना सगळ्यांनी धिंगाणा घालायचा, जागा पकडायला पळपळ करायची, किती त्रास होतो त्याचा.
ठीक आहे, सांगायला होतं.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.